शेतकरी मित्र नमस्ते. श्री गुरुवर्य कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञानामध्ये मी श्रीनाथ मुगदुम आपले स्वागत करतो. आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी आपण आपल्या चांदळी या गावच्या ठिकाणी जी कांडी लागण केलेली आहे, बरोबर दोन फूट अंतरावर, तेच आमचेच मित्र व आता भारतीय सेना दलामध्ये सर्व्हिसला असणारे आपले फौजी सरदार मुल्ला यांच्याच आपण प्लॉटमध्ये आलेला आहोत. आज आपला पहिला डोसा थोडासा लेट झाला आहे, पण हा डोस घालण्याचं नियोजन यामध्ये असे बरोबर रोपाच्या साईडला चर मारलेले, चर ते खट्टा मुजवा, पायानंच मुजवा ते या प्रकारे फक्त पायानं मुजवायचं. पहिला डोस जे फक्त हा इतका जर व्यवस्थित जर बसला तर होणारी जी वाढ फुटवा आहे ते सगळे एकदम मजबूत प्रकारे निघलं जातील. एकंदरीत पावसामुळे थोडंसं जरा तणांचं जे नियोजन येते एक चार दिवसामध्ये फक्त उघडी भेटलेले आहे. आपली कांडी लागणच आहे ना हे?
कांडला.
ओके. त्याच्यामध्ये एकंदरीत रायझर पुन्हा डी ए पी नऊ चोवीस चोवीस या खतांचा वापर केलेला आहे. धन्यवाद.